नमस्कार मित्रांनो, तुम्हाला भारत देश गांधीबाबांचा हवा आहे का सावरकरांचा हा प्रश्न विचारला तर उत्तर काय मिळणार याची मला अपेक्षा आहे. तुमच्यापैकी बरेच जण भारत देश गांधीबाबांचा असल्यामुळे एवढा मागे पडला किंवा कोणी येऊन आपली थट्टा करू लागला, हा देश जर सावरकरांचा असता, या देशाला स्वातंत्र्यवीर सावरकरांसारखे पंतप्रधान असते तर देश कुठल्या कुठे गेला असता. आज ज्या गोष्टी इस्रायल करत आहेत अशा प्रकारच्या गोष्टी भारताने केल्या असत्या वगैरे असं म्हणाल, टिप्पणी कराल, स्वाभाविक आहे. जी गोष्ट मी तुम्हाला सांगायला जाणार आहे ती थोडीशी धक्का देणारी आहे. अर्थात माझी याच्यामध्ये कोणतीही बाजू नाही आहे, मी दोन्ही बाजू तुम्हाला सांगणार आहे आणि म्हणून गोष्ट सांगायच्या आधीच मी तुम्हाला प्रश्न विचारतोय, तुम्हाला भारत गांधीजींचा हवा आहे का सावरकरांचा? आता आज रॉयटर्स या आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्थेने एक धक्कादायक बातमी प्रसिद्ध केलेली आहे. या बातमीत त्यांनी असं म्हटलेलं आहे की भारत युक्रेनला शस्त्रास्त्रांचा पुरवठा करत आहे. रशियानी उच्चस्तरीय बैठकांमध्ये दोनदा ही बाब भारताच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. वर्षभर अवधी लोटूनही भारताने याबाबत काहीही केलेलं नाही आहे. याचा अर्थ काय हे समजून घेणं आवश्यक आहे. पण तत्पूर्वी हेही सांगणं आवश्यक आहे की भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने या वृत्ताचं तातडीने समाचार घेतलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की भारत आंतरराष्ट्रीय कायदा असेल, आंतरराष्ट्रीय नीती आणि नियमांनी बांधील आहे. भारत शस्त्रास्त्रांची निर्यात करताना ती कायद्याच्या चौकटीत राहून आणि ज्याला ज्या गोष्टीसाठी शस्त्रास्त्र निर्यात करतोय त्याच गोष्टीसाठी शस्त्रास्त्र आम्ही देतो. आम्ही काही शस्त्रास्त्रांचे चोरटे व्यापारी नाही आहोत की आमच्या शस्त्रास्त्रांनी जगभरात धुमाकूळ घातला जाईल. ही बातमी अशासाठी महत्त्वाची आहे कारण एकीकडे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी रशियात जाऊन व्लादिमीर पुतीनलाही सांगण्याचं धाडस दाखवतात की युद्ध हा प्रश्न सोडवण्याचा मार्ग नाही आहे. म्हणजे थोडक्यात काय तर युद्ध थांबवा, वाटाघाटी करा आणि मार्ग शोधा. आणि असं करत असताना भारतीय शस्त्रास्त्र त्याच रशियाच्या विरुद्ध वापरण्यासाठी युक्रेनमध्ये पोचतात.
पण अर्थात बातमी मागची बातमी काय ते देखील समजून घेणं आवश्यक आहे. आता या सगळ्या खडाजंगीत एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. स्वातंत्र्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांचे संरक्षण मंत्री कृष्ण मेनन यांच्या कृपेमुळे भारताने संरक्षण क्षेत्राची जी वाट लावली, ब्रिटिशांनी जेव्हा देश सोडला तेव्हा भारत जगातलं दुसरं सगळ्यात मोठं मिलिटरी इंडस्ट्रीयल कॉम्प्लेक्स होतं. म्हणजे शस्त्रास्त्र असतील, सैन्य असेल, या सगळ्याचं जगातलं दुसरं मोठं केंद्र भारत होतं अमेरिकेच्या खालोखाल. युरोप पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता. आणि अशा भारताला नेहरूंनी पंचशील, अलिप्तता वगैरे वगैरे या गोष्टींनी डी आर डी ओ सारख्या संस्थांचा उपयोग कॉफी मशीन बनवायला आपण संरक्षण क्षेत्राच्या संशोधनाचा उपयोग करायला लागलो. साहजिकच एकोणीसशे बासष्ट युद्ध असो, पासष्ट असो, एकाहत्तर असो आणि आत्तापर्यंत भारत जगातला दुसरा सगळ्यात मोठा शस्त्रास्त्रांचा आयातदार बनला. आणि आपल्याला त्याच्यातच अभिमान होता की आम्ही रशियातनं अत्याधुनिक विमान आणली, आम्ही इस्रायलकडनं फलाण्या मिसाईल घेतल्या, आम्ही फ्रान्सकडनं ही पाणबुडी घेतली, आम्ही अमेरिकेकडनं त्याव घेतलं. याचा आपल्याला अभिमान असायचा की आम्ही कोणाकडनं काय आयात केली त्याचा. पण प्रत्यक्षात मात्र ही लाजीरवाणी गोष्ट आहे की एवढा मोठा देश असून तुम्ही साध्या गोष्टी, आणि या साध्या गोष्टीमध्ये काय तर कधी कधी सै सैनिकांचे युनिफॉर्म असतील, बूट असतील, तंबू असतील, या गोष्टी तुम्ही बनवू शकत नाही. पण या सगळ्यामध्ये मोदी सरकारने आमूलाग्र बदल केला. गेल्या तीन वर्षात भारताचा संरक्षण क्षेत्रातील निर्यातीचा आकडा तीन अब्ज डॉलर म्हणजे जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपयाची संरक्षण क्षेत्रातली भारताने निर्यात केली. आता इथेच खरी मेख आहे, कारण भारताचा संरक्षण क्षेत्रातला सगळ्यात मोठा भागीदार अमेरिका आहे. म्हणजे भारत सगळ्यात जास्त शस्त्रास्त्र अमेरिक अमेरिकेकडनं खरेदी करतो, रशियाकडनं आता आपण करत नाही. भारताचे सगळे जे प्लॅटफॉर्म्स आहेत, रणगाडे, युद्धनौका, पाणबुड्या, विमानं, यात रशियन बनावटीच्या हार्डवेअरचा समावेश मोठ्या प्रमाणावर आहे. पण आता अमेरिका पैशाच्या बाबतीत, आकड्याच्या बाबतीत आपला सगळ्यात मोठा लष्करी भागीदार आहे. पण दुसरीकडे भारताची निर्यात आहे लष्करी साहित्याची, ती ही सगळ्यात जास्त अमेरिकेला होते. अमेरिकेच्या शिवाय अनेक युरोपीय देशांनाही आपण निर्यात करतो. जर रॉयटर्सचं म्हणणं खरं असेल आणि जर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाचे खरं असेल, कारण भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने या बातमीचं खंडन केलं आहे आणि त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगितलं आहे ही जर बातमी खरी असेल तर याचा अर्थ युरोपीय देश जे नीती नियम आहेत त्याचं उल्लंघन करत आहेत. म्हणजे भारताने समजा युरोपीय देशांना त्यांच्या गरजा भागवण्यासाठी शस्त्रास्त्र विकली असतील, तोफ गोळ्यांचे जे शेल आहेत त्याच्या भोवतीचं जे कव्हर असतं ते जर विकलं असेल, अशा गोष्टी विकल्या असतील आणि त्यांनी जर चोरून या गोष्टी रशियाविरुद्ध वापरायला युक्रेनला दिल्या असतील तर त्याच्यामध्ये दोष त्यांचा आहे, भारताचा नाही. कारण भारताने त्यांना रशियाविरुद्ध वापरायला दिल्या नव्हत्या, अटी शर्ती लागू होत्या, त्या अटी शर्तींचं उल्लंघन करून त्यांनी हे केलंय, म्हणजे याच्यामध्ये जबाबदारी भारताची नाही. रॉयटर्सचं म्हणणं आहे की ते असं करत होते हे भारताला माहिती असूनही भारताने त्याला विरोध केला नाही. मागे देखील आपल्याला आठवत असेल अशाच प्रकारचा एक इश्यू भारताने रशियाकडनं घेतलेल्या पेट्रोलियम पदार्थांबाबत, क्रूड ऑइलबद्दल झाला होता. अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांचे, युरोपचे निर्बंध असताना भारत मोठ्या प्रमाणात रशियाकडनं तेल आयात करतंय, या देशांचा त्याला विरोध आहे. आणि दुसरीकडे भारताने शुद्ध केलेलं तेल अनेकदा युरोपीय देशांमध्येच विकलं जातं. म्हणजे यांनी रशियाला रशियाकडनं तेल घ्यायला भारताला विरोध करायचा आणि रशियाचंच तेल शुद्ध करून त्याचा वापर युरोपीय देश करतात, याला डबल ढोलकी म्हणतात. पण युरोपीय देशांची अशी तरा आहे डबल ढोलकी करायची. आणि जर ही बातमी खरी असेल तर भारताबद्दलही तुम्ही डबल ढोलकी आहात का, की हे तुमचं सारवासारवी करण्याचं उत्तर आहे की आम्ही नीतिनियमांनी बांधून आहोत, अटी शर्ती लागू आहेत, पण प्रत्यक्षात तुम्ही विकलेली शस्त्रास्त्र युरोपीय देश रशियात पाठवतायत आणि तुम्ही त्याच्याबद्दल हरकत घेत नाहीये, कारण तुम्हाला पैसा हवाय, तुम्हाला निर्यात हवी. मित्रांनो, इथेच इथेच आपण थांबून विचार करायची गरज आहे. म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारला की तुम्हाला गांधीबाबांचा भारत हवा आहे का सावरकरांचा भारत हवा आहे? गांधीबाबांचा भारत असता तर शस्त्रास्त्र बनवलीच नसती, कारण शस्त्रास्त्रांची गरज काय? एका गालावर थप्पड मारली दुसरा गाल पुढे करायचा. शत्रूंनी हल्ला केला तर स्वतःला त्याच्यामध्ये आहुती द्यायची, त्याला मारू दे मारू दे, शेवटी त्यालाच अपराधी वाटेल की आपण किती मारामार करतोय. तोपर्यंत लाख दोन लाख पाच लाख भारतीय मारले गेले तरी चालतील, पण शत्रूला शेवटी वाईट वाटलं पाहिजे की अरे आपण हे न करता कामा नये, म्हणजे त्याचं मनपरिवर्तन होईल. हे झालं महात्मा गांधींचं तत्त्वज्ञान. भारत जे करतोय ते खरंच करतोय की नाही हे माहिती नाही, ते जर असेल तर हे सावरकरांचं तत्त्वज्ञान. भारत या युद्धात नाही आहे, भारत रशियाच्या बाजूने ठामपणे उभा आहे, कारण भारताला रशियाने मदत केलेली होती, त्याचं परतफेड करणं आपलं कर्तव्य आहे. दुसरीकडे या युद्धामुळे होणारे परिणाम आहेत, महागाई आहे, व्यापारावर होणारे परिणाम आहेत, त्याच्यामध्ये भारताची अशी तीव्र इच्छा आहे की या युद्धामुळे सामान्य लोकांचं जगणं खराब होऊ नये. पण हे करत असताना भारत निर्यात करते आणि आत्ताच अमेरिके साब सोबत जो करार झाला तो तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा करार आहे, कारण या कराराद्वारे एकमेकांना शस्त्रास्त्रांचा पुरवठा करून की तुमचा स्टॉक कमी झाला तर आम्ही तुम्हाला स्टॉक आमचा स्टॉक देऊ शकतो, अशा प्रकारचा हा करार आहे. तो झाला तर अमेरिकेला मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र, जी किरकोळ शस्त्रास्त्र असतात त्याचा पुरवठा भारताकडनं होऊ शकेल, होऊ लागेल. आता मुद्दा आहे, अमेरिकेने ही शस्त्रास्त्र युक्रेनला दिली तर काय करायचं? तिथे सावरकरांचा दृष्टिकोन असा आहे की आपण आपल्या राष्ट्रीय हिताला बांधत आहोत, आपण काय जगाच्या नैतिकतेचा ठेका घेतलेला आहे. अमेरिकेला आपण सांगू शकतो की ही शस्त्रास्त्र युक्रे रशियाविरुद्ध वापरायला नाही आहेत, पण जर ती अमेरिकेने वापरली तर मग काय करायचं? तर मग त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, कारण आपण आपलं काम केलेलं आहे, अमेरिकेला बदलायचं काम आपण करू शकत नाही. आणि जर यासाठी आपण अमेरिकेला किंवा युरोपला शस्त्रास्त्र विकणं थांबवणार असो आणि चीन त्याला विकणार असेल, दुसरा कुठला देश विकणार असेल, तर मग आपण आपलं नुकसान कशाला करून घ्यायचं? जे आपल्याला गीत होतं, हमको मन की शक्ती देना मन विजय करे, दूसरों के जय से पहले खुद विजय करे. आपण आधी स्वतःचा विचार केला पाहिजे. पण कदाचित हे सगळं नाटकही असू शकतं. ही रॉयटर्सने ही बातमी प्रसिद्ध केली, त्याच्या मागचं राजकारण काय ते लक्षात घ्या, तेही लक्षात घेणं आवश्यक आहे. याचं कारण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगातले एकमेव नेते मोठ्या देशाचे जे युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना भेटलेत. आणि दोन्ही देशांचं असं म्हणणं आहे की भारताने त्यांच्यातल्या शांततेसाठी पुढाकार घ्यावा. अर्थात युक्रेनची भूमिका खूप ता ताठर आहे की त्यांची भूमिका बदलायचीच नाही, आमची जी भूमी रशियाने घेतली ती आम्हाला परत द्या, मगच आम्ही चर्चा करू. रशियाची भूमिका संदिग्ध आहे आणि या परिस्थितीत भारतासारखा देश ज्यांच्यावर दोघांचाही विश्वास आहे तो काहीतरी करू शकतो. भारत आणि रशिया यांच्यातले संबंध, भारत रशिया चीन यांच्यातले संबंध सुधारताना पाहून पाश्चिमात्य देशातल्या कोणीतरी अशा प्रकारची किडाकंडी केली तर मला आश्चर्य वाटणार नाही. आणि त्यामुळे ही बातमी बाहेर यायची वेळ काय आहे ते लक्षात घ्या. याच आठवड्यात दोन तीन दिवसापूर्वी भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल चीनचे त्यांच्या कम्युनिस्ट पार्टीचे काय मोठे अधिकारी आणि आधीचे परराष्ट्रमंत्री वँग यी यांना भेटले. रशियातल्या सुरक्षा सल्लागारांच्या बैठकीत भेटले आणि आता पुढच्या महिन्यात नरेंद्र मोदी रशियाला जाणार आहेत आणि बहुधा मोदी, शी जिनपिंग आणि पुतीन एकत्र भेटली आणि त्यामुळे यांच्या मैत्रीत मिठाचा खडा टाकण्यासाठी ही बातमी कदाचित जाणीवपूर्वक प्रसारित केली असेल. ही बातमी वाचल्यावर आपल्यापैकी अनेकांना नैतिकतेचं आठवण होणं स्वाभाविक की अरे, हा असा माझा भारत देश नाही आहे, ते चौधरी आणि कंपनी यात्रावाले, आमचा देश आनंदी राष्ट्र आहे, आमचा देश असा काही करू शकत नाही, हे सगळं मोदींनी वाट लावली वगैरे असं असं करायला ते बोलायला हरकत नाही. पण हे जर भारत करत असेल तर याला कूटनीतिक भाषेत, रणनीतिक भाषेत अतिशय महत्त्वाचं महत्त्व आहे. आणि त्यामुळे काहीही न बोलता नरेंद्र मोदी सरकार नाव गांधीबाबांचं घेत आहे पण काम स्वातंत्र्यवीर सावरकरांचं करत आहे, हे त्याचं आणखीन एक उदाहरण आहे. याच्या आधी पेट्रोलियम पदार्थांची निर्यात हेही उदाहरण होतं. भारत आपल्या राष्ट्रीय हितासाठी जे काही करणं आवश्यक आहे ते करेल. मानवाधिकार आणि ह्या सगळ्या गोष्टींवर आपलं लक्ष असेल, पण जर बाकीचे लोक त्याचं पालन करणार नसतील तर आम्ही काही त्याचा ठेका घेतलेला नाही आहे. अशीच भारताची अतिशय स्पष्ट भूमिका आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.